नमस्कार मंडळी, आज आपण सोयाबीनची अशी भाजी बनवणार आहोत, न आवडणारे सुद्धा चाटून पुसून खातील. नॉनव्हेजपेक्षा पण भारी अशी याची टेस्ट आहे. एकदा माझ्या या पद्धतीने नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तर इथे सोयाबीनची भाजी बनवण्यासाठी सुरुवातीला आपल्याला सोयाबीन गरम पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे. तर इथे मी एक वाटी सोयाबीन घेतलं आहे. गरम पाणी याच्यात टाकायचं आहे आणि 15 मिनिटे असंच याला भिजत ठेवायचं आहे. नंतर आपल्याला हे पिळून घ्यायचं आहे. तर भाजी बनवण्यासाठी इथे आपण काय काय लागणार आहे ते सुरुवातीला पाहूया. तर मी आज आलू मटार घालून सोयाबीन आलू मटार मसाला बनवत आहे. तर त्यासाठी इथे एक वाटी मटार, फ्रेश मटार घेतले आहे. एक छोटा बटाटा कट करून घेतला आहे. नंतर ग्रेव्हीसाठी कांदा, टोमॅटो, आलं, लसूण भाजून आपल्याला पेस्ट करायची आहे आणि खडे मसाले नंतर फोडणीमध्ये घालायचे आहेत. तर सुरुवातीला कढईमध्ये तेल घालायचं आहे. एक चमचा जिरे घालायचं आहे. एक चमचा धने घालायचे आहेत. कट केलेला कांदा, टोमॅटो, आले, लसूण 2-3 मिनिटे सर्व आपल्याला व्यवस्थित छान असं हे भाजून घ्यायचं आहे. भाजून घेतल्यामुळे ग्रेव्हीला खूप छान अशी टेस्ट येते. कच्चे न वापरता या पद्धतीने 2-3 मिनिटे छान याला भाजून घेऊनच पेस्ट करा. तर बघू शकता इथे 2-3 मिनिटे छान हे भाजून घेतलं आहे. नंतर प्लेटमध्ये थंड करायला काढून ठेवायचं आहे. हा मसाला थंड होत आहे तोपर्यंत मी साईडला गॅसवरती मटारसुद्धा बॉईल करायला ठेवला आहे. मटार थोडंसं बॉईल करून घ्यायचं आहे. नंतर सोयाबीन आपल्याला या पद्धतीने पिळून घ्यायचं आहे आणि सोयाबीन भिजवलेलं पाणी आहे तेच आपल्याला भाजीमध्ये सुद्धा वापरायचं आहे. ते पाणी टाकून द्यायचं नाही. नंतर इथे भाजलेले मसाले थंड झालं आहे ते सुद्धा मिक्सरला या पद्धतीने छान बारीक पेस्ट करायचे आहे. पाणी न घालता पेस्ट बनवायची आहे. तर बघू शकता इथे पेस्ट आपली छान बनवून झाली आहे आणि मटारसुद्धा व्यवस्थित बॉईल करून घेतला आहे. नंतर फोडणीसाठी कढई गरम केली आहे, त्याच्यात तेल घातलं आहे. नंतर 2 तमालपत्र, 3-4 काळी मिरी, अर्धा इंच दालचिनीचा तुकडा घातला आहे. नंतर बनवलेली पेस्ट घालायची आहे.
2-3 मिनिटे ही पेस्ट छान अशी परतवून घ्यायची आहे. ही पेस्ट 2-3 मिनिटे परतवून झाल्यानंतर याच्यात काही मसाले घालायचे आहेत. तर इथे मी अर्धा चमचा हळद पावडर घालत आहे, 1 चमचा धना पावडर, 2 चमचे लाल मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा पावभाजी मसाला घालायचा आहे. नंतर मीठसुद्धा लगेच मी याच्यात घालणार आहे आणि छान मसाले तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. एकदा या पद्धतीने सोयाबीनची भाजी तुम्ही नक्की ट्राय करा, न आवडणारे सुद्धा आवडीने खातील एवढी माझी गॅरंटी आहे. तर इथे मसाला घालून मी छान परतवून घेतला आहे. 2 मिनिटे छान याला असं तेल सुटू द्यायचं आहे. तर बघू शकता छान असं हे मसाले तेल सुटेपर्यंत परतले आहेत. नंतर याच्यात कट केलेला बटाटा घालायचा आहे, वाटाणे घालायचे आहेत आणि सोयाबीनसुद्धा घालायचं आहे. सगळं एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि फक्त अर्धी वाटी गरम पाणी याच्यात घालायचं आहे. जास्त गरम पाणी घालायचं नाही, नाहीतर सोयाबीनची चव जाते. अगदी थोड्याशाच पाण्यात ही भाजी आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे. तुम्ही ही अशी भाजी टिफिनलासुद्धा देऊ शकता. तर बघू शकता मी इथे अर्धी वाटी इतकंच पाणी घातलं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला 5 ते 10 मिनिटे ही भाजी छान अशी शिजवून घ्यायची आहे. एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. झाकण ठेवून 10 मिनिटे छान शिजवून घ्यायची आहे. तर 10 मिनिटानंतर बघू शकता भाजी आपली व्यवस्थित शिजली आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि कसुरी मेथी घालायची आहे.
तर आपली ही एकदम टेस्टी अशी सोया आलू मटारची भाजी तयार आहे. तर खूप छान टेस्टी ही भाजी लागते. नक्की एकदा या पद्धतीने ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.